तृतीयपंथीच्या खुनाचा छडा mhaswad पोलिसांनी अवघ्या सहा तासात लावला. आधी प्रेम झालं, नंतर लग्न करण्यासाठी सतत मागे लागणाऱ्या राशी उर्फ राहूल घुटुगडे हिची तिचा प्रियकर समाधानने गळा दाबून खून केला, नंतर कमरेला दगड बांधून विहिरीत टाकलं. पाहुयात सविस्तर बातमी. mhaswad पोलीस ठाणे हद्दीतील मसाईवाडी तालुका माण जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवण जाणाऱ्या कच्च्या रस्त्याच्या लगत असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीत एक अनोळखी महिलेचं प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्याचं माहिती डायल एकशे बारा फोनवरून कळवली. सदर माहितीच्या आधारे प्रेताबाबत खात्री करण्यासाठी पोलीस तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. सदरचं प्रेत कुजलेल्या स्थितीत विहिरीच्या पाण्यावर तरंगत असल्याचं दिसून आलं. सदरचे प्रेत कुजलेल्या स्थितीत असल्यानं त्याची व त्याच्या नातेवाईकांची ओळख पटवणं आव्हानात्मक होतं. सदरचं प्रेत पोलिसांनी विहिरीतून बाहेर काढलं व त्याचा पंचनामा करतेवेळी मिळालेल्या माहितीवरून सदरच्या मृत व्यक्तीचा गळा आवळून खून करून खून केल्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं प्रेताच्या कमरेस लाईटच्या केबलने सुमारे तीस ते पस्तीस किलो वजनाचा दगड बांधून विहिरीत टाकल्याचं दिसत होतं. यावरून पोलिसांना प्रेताची प्रेताचे नातेवाईक व आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याचं तिन्ही आव्हानाला सामोरं जावं लागत होतं. सदर मैताच्या हातावर गोंदलेले दिसत असल्याचं दिसत असल्यानं पोलिसांनी सदर गोंदलेल्याच्या आधारे मैताच्या नातेवाईकाचा शोध घेण्यास सुरुवात केली. सदरची माहिती इंस्टाग्राम, व्हॉट्सअप या सोशल मीडियावर प्रसारित केली. यावेळी मैताचे नातेवाईक यांचा संपर्क झाला. त्यावेळी सदरचा मयत हा मोटेवाडी तालुका माण जिल्हा सातारा येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुगडे वय पंचवीस वर्ष हा असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर सदरचा मयत याचा कोणीतरी खून केला असल्याचा संशय असल्यानं पोलिसांनी गोपनीय बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तपासाची चक्र फिरवले व आरोपीचा शोध सुरू झाला. आरोपीचा शोध सुरू असताना मयत तृतीयपंथी राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुगडे वय पंचवीस वर्ष राहणार बोटेवाडी तालुका माण जिल्हा सातारा यांचे व संशयित आरोपी समाधान विलास चव्हाण राहणार दिवड तालुका माण जिल्हा सातारा यांचे प्रेमसंबंध असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्यावरून आरोपी समाधान विलास चव्हाण राहणार दिवड तालुका माण जिल्हा सातारा हा आपल्या शेतात काम करत असताना पोलिसांनी सापळा रचून त्यास ताब्यात घेतलं. त्यावेळी पोलिसांनी त्यास विश्वासात घेऊन तपास केला असता तो उडवाउडवीची उत्तर देत होता. त्यावेळी पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच आरोपी यांनी आपले व राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुगडे यांचे प्रेमसंबंध होते व तो आपणास लग्न कर व मला घरी घेऊन चल असा तगादा लावला होता. म्हणून मी त्याचा कायमचा काटा काढायचं ठरवून राशी उर्फ राहुल घुटुगडे यास मसाईवाडी तालुका माण जिल्हा सातारा गावच्या हद्दीत नागोबा मंदिर ते पानवर जाणाऱ्या कस कच्च्या रस्त्याच्या लगत असलेल्या विजय सिन्हा यांच्या विहिरीजवळ घेऊन जाऊन त्यांच्या अंगावरील साडीने त्याचा गळा आवळून ठार करून त्याच्या प्रेताची विल्हेवाट लावून पुरावा नष्ट करण्याकरता त्याच्या प्रेतास लाईटच्या केबलने कमरेस दगड बांधून विहिरीत टाकून मोटरसायकलने घरी घेऊन निघाल्याचा घरी मोटरसायकलने घरी निघून आल्याचे कबुली दिले. त्यावेळी त्यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा समीर शेख, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो दहिवडी उपविभाग श्रीमती अश्विनी शेंडगे यांनी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे गुन्ह्याच्या तपासात वरिष्ठांनी केलेल्या मार्गदर्शनावरून mhaswad पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सखाराम बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक श्री अनिल वाघमोडे व अंमलदार यांनी सदर घडलेल्या गुन्ह्याबाबत गोपनीय खबऱ्यामार्फत व तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी निष्पन्न केला. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग दहिवडी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली mhaswad पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलानी, श्रीकांत सुदीक यांनी केली असून कारवाईमध्ये सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक सातारा तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केलं.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.